जखमी केलेले आहे. त्यावर रुपाली चाकणकरांनी एक ट्विट केलं होतं, त्यात भाजपवर टीका केली होती. मात्र आज त्यांनी ते ट्विट बदललेलं आहे, भाजपचा उल्लेख त्यामधून काढलेला आहे.
मला माहिती नाही, मी वाचलेलं नाही.
ताई, तुम्ही अ, आता जो स- संसदेतला विषय सांगितला, ती दोन मुलं घुसली होती बेरोजगारी संदर्भात, काय नेमकं तिथं घडलं होतं आणि काय तुम्ही अनुभवलं?
नाही, जी घटना संसदेत झाली अतिशय दुर्दैवी आहे. सिरियस सिक्युरिटी ब्रीच आहे आणि माननीय स्पीकर साहेबांनी त्याची मीटिंगही बोलवली आहे आणि आज आम्हाला एक पत्रही आलेलं आहे जे आता डाउनलोड झालं नाही माझ्याकडे, त्याच्यामुळे ते मी वाचीन आता काय पत्र लिहिलं आहे. पण मला असं वाटतं कुठेही म्हणजे पार्लमेंटमध्ये आम्ही बसतो म्हणून नाही, पण या देशाचे प्रधानमंत्री, व्हाईस प्रेसिडेंट हेही त्याच वास्तूमध्ये बसतात आणि अनेक सिक्युरिटी गार्ड्स असतात, तिथे क- काम करणारे प्रेसमधले लोक असतात. त्यामुळे कुठल्याही वास्तूमध्ये सिक्युरिटी ही असलीच पाहिजे, आमचीच फक्त नाही सगळ्यांची. आणि ज्या पद्धतीने तो अटॅक त्या दिवशी झाला, आमच्या ध्यानीमनीच नव्हता. आम्हाला असं वाटलं की कोणीतरी चुकून पडलंय, पण नंतर कळलं की तो अटॅक होता. आणि ज्या बेरोजगारीबद्दल ती मुलं अतिशय म्हणजे पोट तिडकीने बोलत होती, हे आता हळूहळू कळते, पण नक्की कोण मुलं होती काय ते आता हळूहळू कळायला लागलंय. आणि त्यांची जी, जी घटना झाली ही अस्वस्थतेमुळे झाली हे आता आपल्याला दिसतंय.